नमस्कार, मी jay chaudhary creator चॅनलचा निवेदक प्रवीण चौधरी आणि आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या पण अनेकदा दुर्लक्षित राहिलेल्या सुरक्षा दलाच्या कार्याचा आढावा घेणार आहोत. आज 6 डिसेंबर 2025 होमगार्ड स्थापना दिवसाच्या निमित्ताने आपण होमगार्ड दलाच्या गौरवशाली इतिहास, त्यांचे समर्पण आणि त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. आमच्या चॅनलचा ध्येय आहे सत्य, समाज आणि समर्पण लोकांपर्यंत पोहोचविणे. होमगार्ड हे नाव ऐकले की आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात शांतता आणि सुव्यवस्था राखणारे, पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे, अनेकदा उन्हातान्हात किंवा थंडीतही ठाम उभे राहणारे गणवेशधारी जवान. आज या निष्काम सेवेच्या दीपस्तंभाचा आपण प्रवास पाहूया. या माहितीपटासाठी कृपया आमच्या चॅनलला म्हणजेच jay chaudhary creatorला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आम्हाला तुमच्यापर्यंत होमगार्ड जवानांची व्यथा आणि कथा पोहोचवायची आहे. होमगार्ड इतिहास आणि प्रवास 1946 ते 2025 पर्यंत. होमगार्ड दलाची स्थापना 6 डिसेंबर 1946 रोजी झाली. स्वतंत्रपूर्व मुंबई प्रांतात तत्कालीन बॉम्बे प्रोव्हिन्स तातडीच्या नागरी संरक्षणाची गरज म्हणून याची निर्मिती झाली. स्थापनेपासून ते आज 6 डिसेंबर 2025 पर्यंतचा हा प्रवास आपण क्रमवार पद्धतीने पाहूया. 1. गणवेशातील बदल. सुरुवातीला होमगार्डचा गणवेश नागरिकांच्या संरक्षणाच्या भावनेतून अत्यंत साधा ठेवला गेला होता. कालांतराने झालेले बदल बघा, कशा प्रकारे बदल झाले. वेळोवेळी गणवेशात बदल होत गेले, जेणेकरून तो पोलिसांच्या गणवेशापासून वेगळा ओळखता येईल. आज खाकी रंगाचा आणि विशिष्ट चिन्हांकित गणवेश त्यांची ओळख बनला आहे. हे बदल होमगार्ड दलाला एक शिस्तबद्ध ओळख देण्यासाठी आवश्यक होते. 2. मानधनातील बदल आणि सद्यस्थिती. स्थापना काळ. सुरुवातीला ही सेवा पूर्णपणे स्वयंसेवी होती. बदल. अनेक दशकाच्या मागणीनंतर आणि आंदोलनानंतर होमगार्ड जवानांना मानधन मिळण्यास सुरुवात झाली. सद्यस्थिती: 2025. मानधनात वाढ झाली असली तरीही आजही ते अत्यंत तुटपुंजे आहे आणि महागाई व गरजांच्या तुलनेत ते फारच कमी आहे. 3. नियमावलीतील बदल. स्थापना: होमगार्डांचे मूळ नियमावली बॉम्बे होमगार्ड ॲक्ट, नंतरच्या राज्यांमध्ये संबंधित राज्यांचे कायदे यावर आधारित आहेत. बदल: वेळोवेळी बदल होत होमगार्डला अधिक व्यावसायिक रूप देण्यात आले. आपत्कालीन व्यवस्थापन आणि वाहतूक नियंत्रण करण्यासारख्या आधुनिक जबाबदारीचा समावेश करण्यात आला. होमगार्डचे संविधान तत्त्वज्ञान. होमगार्ड दलाचे औपचारिक संविधान किंवा अधिनियम हे जे त्यांचे उद्दिष्टे स्पष्ट करते. याचे मूळ तत्त्वज्ञान त्यांच्या ब्रीदवाक्यात दडलेले आहे. ते ब्रीदवाक्य म्हणजे निष्काम सेवा. निष्काम सेवा याचा अर्थ आहे फळाची अपेक्षा न ठेवता निस्वार्थ भावनेने देशाची आणि समाजाची सेवा करणे. होमगार्ड जवान याच भावनेतून कोणतेही निश्चित वेतन नसताना तुटपुंज्या मानधनावर आणि अनेक आर्थिक अडचणीवर मात करत आपले कर्तव्य बजावतात. हे संविधान प्रत्येक होमगार्डला देश आणि नागरिकांच्या संरक्षणासाठी सदैव तत्पर राहण्याची शिकवण देते. 5. उल्लेखनीय कामगिरी आणि राष्ट्रपती पदक. होमगार्ड जवानांनी प्रत्येक आपत्कालीन परिस्थितीत, नैसर्गिक संकटात, सणासुदीच्या बंदोबस्तात आणि निवडणुकीच्या वेळी पोलिसांना अमूल्य मदत केली आहे. उल्लेखनीय कामगिरी: पूर, भूकंप, दंगली आणि दहशतवादी हल्ल्यानंतरही त्यांनी महत्त्वपूर्ण मदत आणि बचाव कार्य केले आहे. राष्ट्रपती पदक. अनेक होमगार्ड जवानांनी अतुलनीय शौर्य आणि सेवेचे दर्शन घडविले आहे, ज्यासाठी त्यांना सन्माननीय राष्ट्रपती पदक देऊन गौरवण्यात आले आहे. हे पदक त्यांच्या निस्वार्थ सेवेचे प्रतीक आहे.
होमगार्ड जवानांची व्यथा, आर्थिक आणि सामाजिक संघर्ष. पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून कर्तव्य बजावणाऱ्या या जवानांचे वैयक्तिक आयुष्य मात्र संघर्षाने भरलेले आहे. 1. कायमस्वरूपी रोजगाराचा अभाव. होमगार्ड हे मानधनावर काम करतात आणि वर्षातून फक्त विशिष्ट कालावधीसाठी, विशेषतः सणासुदीत बंदोबस्तात त्यांची सेवा घेतली जाते. समस्या: कर्तव्यावर अचानक कधीही बोलावल्यामुळे खाजगी कंपन्या किंवा मालक त्यांना कायमस्वरूपी नोकरी देत नाहीत. होमगार्डला कधीही सुट्टी घ्यावी लागेल या भीतीने त्यांना नोकरीतून काढले जाते किंवा कामावर घेतले जात नाही. परिणाम: रोजगार मिळवण्यासाठी त्यांना मिळेल ते काम, रोजंदारी मजुरी करावी लागते. यामुळे त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येते आणि त्यांना कर्जबाजारी व्हावे लागते. 2. मानधनाची विसंगती. शिळे अन्न आणि पक्वान. उदाहरणार्थ, आपले कर्तव्य बजावल्यानंतर अनेकदा हे तुटपुंजे मानधन 2-3 महिन्यांनी मिळते. आम्ही दिलेले उदाहरण अत्यंत यथार्थ आहे. ज्या व्यक्तीला वेळेवर भूक लागलेली आहे, त्याला वेळेवर शिळे अन्न मिळाले तरी त्याची भूक शमते. पण भूक संपल्यानंतर, कर्तव्य संपल्यानंतर 2-3 महिन्यांनी पाच पकवान मानधन मिळाल्यास त्याचे मोल राहत नाही. गरजेच्या वेळीस पैसा मिळाला नाही तर कुटुंबाला अत्यंत हालअपेष्टा सहन कराव्या लागतात. वेळेवर न मिळणाऱ्या मानधनामुळे होमगार्ड जवानांना कर्ज काढावे लागते. मायबाप सरकारला विनंती, होमगार्डसाठी उपाययोजना. मायबाप सरकारने या निष्काम सेवकांसाठी तात्काळ आणि कायमस्वरूपी उपाययोजना करणे गरजेचे आहे. 1. कायमस्वरूपी गरजेची तरतूद. आम्ही तुम्हाला एक शिफारस सुचवू इच्छितो. अनेक सरकारी कार्यालये, दवाखाने, शाळा आणि विविध विभागामध्ये कंत्राटी सुरक्षा रक्षकांची पदे आहेत. उपाययोजना: या कंत्राटी सुरक्षा रक्षकांच्या जागी होमगार्ड जवानांना कायमस्वरूपी नियुक्त करावे. व्यवस्थापन: होमगार्ड जवानांचे दोन गट करावेत, ग्रुप ए आणि ग्रुप बी. लाभ: जेव्हा बंदोबस्त किंवा कर्तव्य येईल तेव्हा एका गटाला सरकारी नोकरीतून तात्पुरती सुट्टी घेऊन कर्तव्यावर पाठवावे. यामुळे त्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळेल आणि कर्तव्यासाठी आवश्यक मनुष्यबळ देखील उपलब्ध राहील.
होमगार्ड दलात महिला सशक्तीकरण. होमगार्ड दलाच्या योगदानाचा उल्लेख करताना महिला होमगार्ड जवानांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेचा उल्लेख करणे आवश्यक आहे. समानतेकडे वाटचाल. होमगार्ड दलात पुरुष जवानाइतकाच तत्परतेने महिला होमगार्ड देखील आपले कर्तव्य बजावत आहेत. वाहतूक नियंत्रण, महिलांवरील गुन्ह्यांचे व्यवस्थापन आणि शांतता राखण्याच्या कामात त्यांचे योगदान अमूल्य आहे. महिला होमगार्डना अनेकदा कुटुंबाची जबाबदारी आणि कर्तव्य या दोन्हींची कसरत करावी लागते. सरकारने त्यांच्यासाठी विशेष सुरक्षा आणि सोयीसुविधा, उदाहरणार्थ निवास, लहान मुलांसाठी पाळणाघर सुविधा उपलब्ध करून देणे महत्त्वाचे आहे. विशिष्ट जबाबदाऱ्या. महिला होमगार्ड जवानांचा वापर महिलांच्या सुरक्षेशी संबंधित बंदोबस्तात, उदाहरणार्थ महिलांचा मेळावा, शाळा, कॉलेजजवळील गस्त प्रभावीपणे केला जातो, ज्यामुळे पोलिसांना मोठी मदत होते. 2. होमगार्ड दलाचे आधुनिकीकरण आणि क्षमता वाढविणे. 2025च्या पार्श्वभूमीवर होमगार्ड दलाला आधुनिक आव्हानांचा सामना करण्यासाठी सक्षम बनवणे आवश्यक आहे. आपत्कालीन व्यवस्थापनातील भूमिका. नैसर्गिक आपत्ती, पूर, चक्रीवादळ, भूस्खलन वाढत असताना होमगार्ड दलाचे जवान प्रथम प्रतिसाद देणारे म्हणून महत्त्वाची भूमिका बजावतात. यासाठी त्यांना आधुनिक बचाव साधनांचे आणि विशेष प्रशिक्षण, उदाहरणार्थ बोट चालविणे, प्रथम उपचार, शोध आणि बचाव कार्य देणे गरजेचे आहे, जेणेकरून त्यांची क्षमता वाढेल. सायबर सुरक्षा आणि नवीन तंत्रज्ञान. वाढत्या सायबर गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर होमगार्ड जवानांना सायबर सुरक्षेचे प्राथमिक ज्ञान देणे उपयुक्त ठरू शकते, जेणेकरून ते नागरिकांना मूलभूत डिजिटल धोक्याबद्दल जागरूक करू शकतील. बंदोबस्ताच्या वेळी आधुनिक उपकरणे, उदाहरणार्थ बॉडी कॅमेरा, GPS tracking वापरल्यास त्यांच्या कामात पारदर्शकता आणि सुधारणा येईल.
मानधनासंबंधी कायदेशीर आव्हान आणि सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. होमगार्ड जवानांचा मानधनावर जोर देण्यासाठी त्यांच्या कायदेशीर लढ्याचा उल्लेख करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. समान काम, समान वेतन. होमगार्ड जवानांनी अनेक राज्यांमध्ये समान काम, समान वेतन या तत्वावर आधारित मानधनासाठी कायदेशीर लढाई किंवा लढा दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वाचे निर्देश. अनेक प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असे निर्देश दिले आहेत की होमगार्ड जवानांना त्यांच्या कर्तव्याच्या दिवसासाठी त्या राज्याच्या पोलीस कॉन्स्टेबलच्या दैनंदिन वेतनाच्या किमान समतोल मानधन मिळाले पाहिजे. अंमलबजावणीतील त्रुटी. दुर्दैवाने अनेक राज्यांमध्ये या निर्णयाची पूर्णपणे अंमलबजावणी झाली नाही किंवा ती अत्यंत संथगतीने सुरू आहे. मानधन वाढलेले असले तरी ते वेळेवर मिळत नाही, ज्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारत नाही. मागणीचा गाभा. होमगार्ड जवानांची प्रमुख मागणी केवळ मानधनात वाढ नाही, तर त्यांना पोलीस दलाच्या बॅकअप मनुष्यबळाचा दर्जा देऊन कायमस्वरूपी रोजगाराच्या कक्षेत आणण्याची आहे. सामाजिक सुरक्षा आणि कल्याणकारी योजना. होमगार्ड जवानांना पोलिसांप्रमाणेच पुढीलप्रमाणे योजनांचा लाभ मिळणे आवश्यक आहे. ESI आणि PF. कर्मचारी राज्य विमा ESI आणि भविष्य निर्वाह निधी PF यासारख्या मूलभूत सामाजिक सुरक्षा किंवा सुरक्षित योजना मिळणे गरजेचे आहे. गृहरचना योजना. होमगार्ड जवानांसाठी परवडणाऱ्या दरात घराची उपलब्धता किंवा गृहनिर्माण योजना. शिक्षण योजना. त्यांच्या मुला मुलींसाठी उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप किंवा शिक्षण योजना. कला आणि कौशल्य शिबिर. त्यांना इतर रोजगार मिळवण्यासाठी उपयुक्त ठरू शकतील अशा कला आणि कौशल्याचे प्रशिक्षण, उदाहरणार्थ ड्रायव्हिंग, संगणक प्रशिक्षण देणारी शिबिरे आयोजित करावीत. आरोग्य विमा. पोलिसांप्रमाणेच संपूर्ण कुटुंबासाठी आरोग्य विमा योजना असावी.
समाज प्रबोधन कार्यक्रम घेणे गरजेचे आहे. होमगार्ड आपला सुरक्षा रक्षक, आपली जबाबदारी. होमगार्ड जवानांच्या कार्याविषयी समाजाला माहिती देण्यासाठी आणि त्यांच्याबद्दल कळवळा निर्माण करण्यासाठी पुढीलप्रमाणे एक समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करणे आवश्यक आहे. कार्यक्रमाचे स्वरूप. स्थळ: प्रमुख सार्वजनिक चौक किंवा नाट्यगृह. उपस्थिती: स्थानिक पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, होमगार्ड दलाचे प्रतिनिधी आणि नागरिक किंवा तरुण. कार्यक्रमाचे उपदेश, संदेश. समाजाला संदेश. होमगार्ड केवळ सरकारी सेवक नाहीत, ते आपले शेजारी आणि आपल्या समाजाचे अविभाज्य घटक आहेत. ते अत्यंत कठीण परिस्थितीत आपले कर्तव्य बजावतात. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. तरुणांना संदेश. तरुणांनी होमगार्ड दलाच्या निष्काम सेवा या तत्वाचे महत्त्व समजून घ्यावे आणि देशासाठी सेवा करण्याचा या संधीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावे. समाजास विनंती. नागरिकांनी, दुकानदारांनी आणि खाजगी आस्थापनांनी होमगार्ड जवानांना त्यांच्या कर्तव्यावर जाताना पूर्ण सहकार्य करावे आणि त्यांच्या कुटुंबियांना आधार द्यावा. होमगार्ड जवानांना नोकरी देण्यास नकार देऊ नका, उलट त्यांना नोकरीची संधी द्या. होमगार्डची व्यथा, कळवळा निर्माण करणे. या कार्यक्रमातून होमगार्ड जवानांची व्यथा मांडून लोकांना कळवळ्याची विनंती करा. या जवानांची सेवा फक्त ड्युटीवर असताना नसते, तर त्यांची निस्वार्थ सेवा त्यांच्या कुटुंबावर होणाऱ्या आर्थिक ताणातूनही दिसून येते. आपण त्यांच्या कामाचा आदर करूया आणि त्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळवण्यासाठी सरकारवर दबाव आणूया. होमगार्ड दलाचा 79 वर्षाचा प्रवास हा निष्काम सेवा, त्याग आणि देशप्रेम या मौल्यांनी भरलेला आहे. 6 डिसेंबर हा केवळ स्थापना दिवस नसून त्यांच्या अमूल्य योगदानाचा गौरव करण्याचा दिवस आहे. हे जवान आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावत असताना आपण नागरिक आणि शासनाने त्यांचे मूलभूत गरज, कायमस्वरूपी रोजगार आणि सामाजिक सुरक्षा पूर्ण करणे हे आपले नैतिक कर्तव्य आहे. होमगार्ड जवानांना त्यांचे योग्य स्थान आणि न्याय मिळाल्यास त्यांचे मनोबल वाढेल आणि ते अधिक उत्साहाने देशाची सेवा करतील.
हा महत्त्वपूर्ण माहितीपट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी jay chaudhary creator या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आशा करतो की हा माहितीपट तुम्हाला आवडला असेल. कृपया करून मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट मात्र करायला विसरू नका. मी माझा परिचय देतो. मी पुणे शहर पथकामध्ये होमगार्ड जवान म्हणून कर्तव्यावरती कार्यरत आहे. माझं नाव प्रवीण सुनील चौधरी आहे. खरंच खूप तुटपुंज्या मानधनावरती आम्ही नोकरी करत असतो आणि आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे, सपोर्टची गरज आहे. कृपया करून तुम्ही आम्हाला मदत करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.